अमेरिकेच्या लॉस एंजेलिसमधील भीषण आगीविरोधात अग्निशमन दलाचे जवान जवळपास मागच्या आठवडाभरापासून लढत आहेत आणि त्यांचे प्रयत्न आता निर्णायक टप्प्यामध्ये आहेत. मात्र राष्ट्रीय हवामान सेवेने ताशी 70 मैल वेगानं वारे वाहण्याची शक्यता वर्तवली आहे आणि त्यामुळे ही आग पुन्हा भडकू शकते आणि आणखी पसरू शकते अशी भीती वर्तवली जाते. आतापर्यंत या अग्नितांडवामध्ये 24 जणांचा मृत्यू झालाय. कॅलिफोर्नियामधील या आगीमध्ये जंगलासह अनेक वसाहती जळून खाक झाल्याची माहिती आणि ज्यामध्ये अनेक सेलिब्रिटींच्या आलिशान बंगले आणि वाहनांचा सुद्धा समावेश आहे. कॅलिफोर्नियामधील आगीवर नियंत्रणासाठी गुलाबी ज्योतीचा वापर करण्यात येतोय. लॉस एंजेलिस परिसरामधील आगीशी झुंजणारे विमानं हजारो गॅलन गुलाबी ज्योत रोधक आकाशामधून सोडतायत आणि ज्यामुळे आग पसरून आणखी नुकसान होणार नाही. खडकाळ भागामध्ये आगीच्या ज्वाळा भडकतायत आणि त्यामुळे अग्निशमन दलाचे जवान त्या ठिकाणी पोहोचणं शक्य नाहीये. त्यामुळे हे मिश्रण वापरलं जात असल्याचं अग्निशमन यंत्रणेनं म्हटलंय. हे गुलाबी मिश्रण सामान्यतः नागरिकांसाठी सुरक्षित मानलं जात असलं तरी सुद्धा वन्यजीवांवर परिणाम होण्याची चिंताही व्यक्त होतीये.